हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गोकुळाष्टमी, कृष्ण जन्म आहे. तर मला कृष्ण जन्माची तयारी करायची होती, त्याची पूजा करायची होती आणि त्यासोबतच आज चौथा श्रावण सोमवार देखील आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला सकाळी करायच्या होत्या. तर मी सकाळी लवकर आंघोळ करून पहिले घरासमोर रांगोळी काढते, कारण ना त्याच्याशिवाय असं वाटत नाही की घरामध्ये काही सण आहे किंवा त्याच्याशिवाय म्हणजे कमी वाटतं काहीतरी. म्हणून पहिले मी सकाळी उठल्यावरती रांगोळी काढते आणि त्याच्यानंतरच पुढचं जे काही दिवस दिवसभराचं काम आहे, माझी पूजा आहे, ते सगळं काही करून घेते आहे. आणि आज गोकुळाष्टमीसोबतच चौथा श्रावण सोमवार देखील होता, त्याच्यामुळे त्याचा देखील माझा आज उपवास होता आणि मला त्याची देखील देवपूजा आज व्यवस्थित करून घ्यायची होती. आणि चांगली गोष्ट म्हणजे मला आज गोकुळाष्टमीच्या निमित्ताने म्हणून खूप सारी फुलं भेटलेली आहेत. म्हणजे सगळी काही जे आपल्याकडे जसे भेटतात तशी फुलं भेटलेली होती. त्यामुळे माझी आजची जी पूजा आहे ना ती खूप छान आणि मला तर अशी पूजा करून खूप प्रसन्न वाटलं. तर इथे माझी छान अशी रांगोळी काढून झालेली आहे आणि हे एकच दिवा आहे ज्याच्यामध्ये पाच वाती आपल्या बसतात. तर हा दिवा मी दिवाळीसाठी घेतला होता, दोन तीन वर्ष झाले त्याला. तर इथे तुम्ही बघू शकता मला खूप सारे फुलं आणि म्हणजे जेव्हा भेटले तेव्हा मी भरपूर घेतले. म्हटलं आज खूप छान अशी माझी पूजा होईल आणि मांडणी देखील फुलांसोबत खूप छान वाटतं आणि देवाला एवढी सगळी फुलं असतील ना तर खरंच देवपूजा करायला पण मजा येते. तर हे सगळे फुलं आज मी माझ्या देवाला वाहणार आहेत. तर इथे मी आहे ना दुसऱ्या एका आपल्या ताम्हणामध्ये आहेत ना सगळे वेगळ्या कलरमध्ये इथे वाट्यांमध्ये फुलं काढून घेतलेली आहेत, म्हणजे जसे लागतील तसे, आणि चांगली चांगली फुलं मी त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत. तर इथे मी पहिली माझी नेहमीची जी पूजा, आपली रोजची जी पूजा आहे ती करून घेते आहे. तर मी देव वगैरे सगळे घासून घेतलेले आहेत आणि त्याला कुंकू वगैरे सगळं लावून घेतलेलं. आता मी इथे फक्त फुलं वाहते आहे.
तर देवासमोर बघा ना, एवढी ताजी फुलं दिसतात, तर एवढं छान वाटतंय. म्हणजे पूर्ण जे देवघर आहे ना ते एकदम उठून आणि एकदम सुंदर दिसतंय. तर माझे जे नेहमीचे आर्टिफिशियल फुलं आहेत ना त्याच्याने हा लुक येत नाही, तर मला हे सगळं करायला खूप आवडतं. तर इथे माझी पूजा झालेली आहे. तर इथे मी सगळीकडे कुंकू लावून घेते. तर काही दिवे आणि काही गोष्टी ज्या नवीन घेतलेल्या आहेत, ज्या मी पुण्यामधून आता घेऊन आले होते, त्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदाच काढल्या होत्या वापरात. त्याच्यामुळे मी त्याला व्यवस्थित असं छान कुंकू लावून पहिले त्याची पूजेला तयारी करून घेते आहे त्या दिव्यांची आणि मगच मी पूजा करते. तर इथे मी थोडीशी मांडणी देखील बदललेली आहे. मी लाल जो कपडा आहे ना तो वरती टाकलेला आणि पिवळा जो आहे ना तो खाली टाकला, त्याच्यामुळे देखील मंदिराचा जो लुक आहे ना तो बदललेला आहे. तर अशा प्रकारे माझी पूर्ण जी नेहमीची पूजा आहे ना ती मी करून घेतलेली आहे. तर जे काही एक्स्ट्राचे जे फुलं होते, जे मला वाटत होते की माझ्या पूजेसाठी जास्त होतात, तर ते सगळे फुलं मी इथे समईला डेकोरेट करण्यासाठी वापरलेले आहेत. तर बघा ना, समई किती सुंदर दिसते आणि ही जी फुलं आहेत ना त्याच्याने समईचा लुक पूर्ण बदललेला आहे. तर समई मी जास्त लावत नाही, कारण तेल त्याच्यामध्ये ओतलं ना तर समई काळी होते आणि ही खूप मोठी समई आहे, तर ती घासायला देखील जास्त वेळ जातो. तर जेव्हा पण लावायची असते ना तेव्हा याच्यामध्ये मी आपले जे टी लाईट कॅन्डल्स असतात ना त्यांनीच लावते, कारण ती त्याच्यामुळे काळी देखील पडत नाही आणि छान सुंदर अशी समईचा लुक येतो. तर जे काही नवीन दिवे आणि समया ज्या मी इथे आज पूजेसाठी घेतलेल्या आहेत त्याला छान मी कुंकू लावून घेते आहे आणि त्यानंतर मी इथे गणपतीचा पहिले अभिषेक करून घेते आणि त्यानंतर मी कृष्णाचा अभिषेक करून कृष्णाची स्थापना करून घेते. तर इथे मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे.
तर इथे मी कृष्णाचा अभिषेक करून घेतलेला आहे. तर अभिषेकामध्ये कृष्णाला चंदनाने चंदनाने देखील अभिषेक केला जातो, तर तो देखील मी करून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता कृष्णाची खूप छान अशी मी स्थापना केलेली आहे आणि त्याला जो छोटासा हार भेटलेला आहे तो देखील घातलेला आहे. आणि त्यानंतर हे वस्त्र देखील मी त्याला घालून घेते आहे. तर अशा प्रकारे माझी छोटी आणि सिंपल जी पूजा आहे, जेवढं मला माहिती आहे तेवढं मी ते करते. आणि म्हणजे याच्यात जर काही चुकत असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
अ, कारण मला जेवढ्या गोष्टी माहिती आहेत तेवढ्या मी तुमच्यासोबत अ, सगळं शेअर करायचा प्रयत्न करते आणि हे सगळं करायला मला अ, खूप आवडतं, म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर करते. अ, तर अ, चुकलं माकलं अ, माफ करा आणि अ, याच्यातूनच मी शिकेन, म्हणजे तुमच्याकडून मला कळेल की अ, कुठे कोणाकडे कशा पद्धतीने पूजा केली जाते, तर हे मला तुम्ही नक्की सांगा. आणि अशा प्रकारे माझी छोटीशी पूजा आज अ, झालेली आहे. तर फुलांनी अ, इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये आणि घरामध्ये देखील. अ, तर कृष्णाला अ, असं लोणी आवडतं, तर हे मी रात्रीच काढून ठेवलं होतं, कारण बारा वाजता अ, म्हणजे पूजा करायची होती रात्री. अ, शुभ मुहूर्त बाराचा होता, अ, काहीतरी पंचेचाळीस मिनिटाचा मुहूर्त होता, पण मला तेव्हा जमलं नाही. पण त्या टायमाला मी अ, मंदिरात येऊन अ, दिवा लावून गेले होते आणि तेव्हाच मी अ, हे जे लोणी आहे ना ते बनवून ठेवलं होतं आणि थोडंसंच झालं होतं, अ, पण मला हे अ, कृष्णासाठी ठेवायचं होतं. तर ह्यावेळेस मी तूप बनवणार नाही आहे, तर हे लोणीच ठेवणार होते. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर Like करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.